नमस्कार, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत भिजवलेल्या चण्यापासून मस्त अशी पौष्टिक खमंग चवदार अशी उसळ बनवणार आहोत. ह्याच्यासाठी मी हरभरे पावशेर रात्री पाण्यात भिजत घातले होते. थंड पाण्यात किंवा थोडंसं कोमट पाणी करून घातले तरी चालतील. रात्रभर भिजलेले आहेत हे हरभरे. आता आपले आपण आता हे हरभरे एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि कुकरला लावून घ्यायचे. तर कुकरला 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या. 5 शिट्ट्यामध्ये हरभरे एकदम छान मऊ शिजतात. कुकरमध्ये घालायचे आणि ह्याच्यामध्ये मी एक तांब्या पाणी घातलेले शिजण्यासाठी. आणि आता कुकर बंद करून आपण गॅसवर ठेवून देऊ आणि आपण ह्याच्या आता 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. आपल्या शिट्ट्या होईपर्यंत आता आपण एक मोठ्या आकाराचा कांदा घेऊन एक कांदा कापून घेऊ तोपर्यंत शिट्ट्या होईपर्यंत. थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची. शिट्ट्या झालेल्या आहेत आता आपल्या आणि कुकर थंड झाल्यानंतर कुकर काढून घ्यायचा आहे. बघा किती छान मस्त सॉफ्ट शिजलेत आपले हरभरे. आता हे हरभरे आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. पाणी नितळत थोडंसं ठेवायचं आहे. पाणी नितळल्यानंतर आपण हे चिरलेला कांदा, कोथिंबीर, लसूण सोलून घेतलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता घालून आता आपण ह्या हरभऱ्यांना फोडणी करणार आहोत. याची चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे मी. कांदा छान हलवून मस्त परतून घ्यायचा. कांदा मऊ झाल्यानंतर थोडासा तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. ही हरभऱ्याची उसळ नक्की एकदा करून बघा, मुलांना खूप आवडेल आणि पौष्टिक पण आहेत हरभरे. डब्याला पण मुलांना देऊ शकता तुम्ही. मस्त आता हे हलवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये हरभरे घालून घेऊ आपण. हरभरे घातल्यानंतर मस्त हलवून घ्यायचं, म्हणजे हळद सर्व हरभऱ्यांना लागेल. कांदा पण छान मिक्स करून घ्यायचा ह्याच्यामध्ये. आता वरून ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ घातलेलं आहे मी इथं. थोडंसं गरम मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. खूपच भारी लागते ही उसळ, नक्कीच एकदा करून बघा तुम्ही.
आता वरून आपण हे कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली ती घालायची. कोथिंबीर जरा भरपूर घालायची म्हणजे छान लागतं. आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि कोथिंबीर घालून घ्यायची जराशी भरपूर, त्याच्यामुळे टेस्ट भारी लागते आपल्या उसळीला. परत छान हलवून घ्यायचं आणि 2 मिनटं जरा झाकून ठेवायची उसळ. मस्त अशी पौष्टिक अशी ही उसळ नक्कीच एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन ऑलवर क्लिक करायला विसरू नका. झाली आपली मस्त पौष्टिक अशी डिश तयार. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त गरमागरम वरून लिंबू पिळायचं, एक कांदा घ्यायचा आणि मस्त डिश तयार झाली आपली.